की मराठा आरक्षणाला माझं व्यक्तिशःही माझं समर्थन आहे आणि मी सभागृहात वेळोवेळी मराठा आरक्षणाला समर्थन म्हणून अनेक विषय शासनासमोर मांडलेले आहेत. त्यामुळे त्यावेळेस आचारसंहिता लागायच्या होतं, इलेक्शन तोंडावर होतं. आमचं ठरलं होतं की इलेक्शन संपल्यानंतर पुन्हा बसावं आणि यावर चर्चा झालेली आहे. मी काल जाऊन त्यांची मी सदिच्छा भेट घेतली आणि जे जे विषय प्रलंबित आहेत ते शासन स्तरावर पाठपुरावा करण्यासंदर्भात मला त्यांचं काल डिटेल बोलणं झालं. एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामध्ये हैदराबादचे जे गॅझेट त्यांच्याकडे आहे त्या गॅझेटच्या आधारे तुम्हाला किती लोकांना आरक्षणाचा फायदा देता येईल, आपल्या मराठवाड्यामध्ये जुन्या रेकॉर्डच्या नोंदी सापडल्या, त्या नोंदीच्या आधारे अनेक लोकांना कुणबी सर्टिफिकेट्स अधिकचे मिळाले. पण एवढंच नाही तर हैदराबाद राज्य असताना ते त्याच्यामध्ये ज्या काही गॅझेट त्यावेळेसचे प्रसिद्ध झाले होते आणि त्या गॅझेटमध्ये जो काही माहिती मिळते त्याच्या आधारावर आपल्याला अधिक लोकांना त्याचा लाभ देता येईल का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मध्यंतरी विभागीय आयुक्त यांनी औरंगाबादचे जे संभाजीनगरचे जे आले होते त्यांनी ह्या विषयावर अभ्यास केलेला आहे आणि ती त्याच्यामधले जी मजकूर आहे ती माहिती लक्षात घेऊन याचा फायदा आरक्षण देण्यामध्ये कदाचित नाव कुटुंबाचं नसेल तर ते काही ठिकाणी जिल्ह्याच्या जिल्ह्याचा उल्लेख कुणबी म्हणून असू शकतो, तर ती अधिकची माहिती मी मागवली कॉपीज त्याच्या, आणि त्याचा फायदा कशा पद्धतीने आरक्षण मिळवण्यामध्ये देता येईल हा त्यातला एक चर्चेचा एक महत्त्वाचा विषय कालच्या चर्चेमधला आहे. तर दुसरा विषय जो आहे की आपले काही केसेस लोकांवर घडल्या होत्या, ते सरकारने मान्यच केलं की केसेस मागे घ्यायचा निर्णय झालेलाच आहे, ती प्रक्रिया सुरू आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की सगळ्या केसेस काही अद्याप मागे घेतलेल्या नाहीत, ती पण माहिती मी अधिक घ्यायची. मला जी माहिती शासनाकडून आहे, मागे देवेंद्र फडणवीस यांची चर्चा झाली होती, त्यांनी सांगितलं की आम्ही केसेस मागे घेण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. फक्त गंभीर स्वरूपाच्या केसेस आहेत जिथे जाळपोळ झाली, जिथे काही हत्या झाली किंवा तिथे फार भुसकाभुसकी झाली, गाड्या वाहनं तोडली, काही अशा स्वरूपाच्या केसेस ह्या क्रिमिनल ॲक्टच्या खाली कोर्टासमोरच्या केसेस आहेत आणि त्यामुळे या केसेसच्या बाबतीमध्ये कोर्टाचा काय ह्याच्यामध्ये, कारण शेवटी आपण जरी काही निर्णय घेतला तर ह्या क्रिमिनल स्वरूपाच्या केसेस असतील तर मग त्याचा निर्णय काय कसा घ्यायचा, काय घ्यायचा हा एक विषय आहे. परंतु इतर ज्या केसेस आहेत, ज्या मोर्चे झाले, आंदोलनं झाली, त्याच्यामध्ये काही हिंसा नाही तसं कुठला विषय, पण आंदोलन झाले असतील, रस्ता रोको झाला असेल, अशा स्वरूपाच्या ज्या गोष्टी आहेत त्या केसेस मागे घेण्याची प्रक्रिया सध्या बऱ्याच प्रश्नामध्ये झालेली आहे.
त्याच्याप्रमाणे त्याला गती दिली पाहिजे आणि ते जे काही राहिलं असेल ते सुद्धा सरसकट द्यावं असं म्हणणं आहे. तर ते त्याचा पाठपुरावा मी मान्य केलं, मान्यच केलं, पाठपुरावा तसा चालू आहे. तर हा एक विषय आहे. आणि